आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आठव्या माळेला आर्या निलेश पठारे या विद्यार्थिनीने साकारली ग्रामदैवत रासाई देवी मातेची रांगोळीतून प्रतिकृती. पाहूया आमचे दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी घेतलेला सविस्तर आढावा. सर्वत्र नवरात्र उत्सव चालू असून ग्रामदैवत व गावातील सर्व देवळांमध्ये घटस्थापना करून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अशातच दौंड तालुक्यातील नांदगाव गावातील ग्रामदैवत श्री रासाई देवीच्या समोर देखील विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे. New English School of Commerce Nandgaon मध्ये इयत्ता नववी मध्ये शिकत असणारी आर्या निलेश पठारे हिने आज आठव्या माळेचे औचित्य साधत व शैक्षणिक जीवनातील कलागुणांना वाव देत रांगोळीतील विविध रंगातून नांदगाव गावातील ग्रामदैवत श्री रासाई देवीच्या मंदिरासमोर श्री रासाई देवीची हुबेहूब प्रतिकृती साकारली. यामुळे या विद्यार्थिनीचे नांदगाव परिसरातून मोठ्या प्रमाणावर कौतुक केले जात आहे. अशातच तिने साकारलेली रांगोळी पाहून नांदगाव गावातील ग्रामस्थांना देखील रांगोळी व विद्यार्थिनी सोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नाही.